नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. भारतीय जनता पक्ष कधीही कोणताही निर्णय घेऊ शकतो आणि तो सामान्य कार्यकर्त्याला किंवा वरिष्ठ नेत्याला सुद्धा पाळावा लागतोच. मध्य प्रदेशचे भारतीय जनता पक्षाचा प्रमुख चेहरा शिवराज सिंग चव्हाण यांनी अनेक वर्षांमध्ये मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळली. दोन हजार चौदाच्या निवडणुकांवेळी नरेंद्र मोदी हे नाव पुढे पंतप्रधान पदासाठी येत होतं. त्यावेळेस त्यांच्या रेसमध्ये शिवराज सिंग चव्हाण यांचं नाव घेतलं जात होतं. परंतु त्यानंतर शिवराज सिंग चव्हाण हे नाव बाजूला पडून नरेंद्र मोदी हे नाव पुढे आलं. शिवराज सिंग चव्हाण यांनी मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्री पदाची धुरा आणि भारतीय जनता पक्षाचा प्रमुख चेहरा म्हणून कामगिरी ही इतरांच्या तुलनेत उत्तम बजावलेली आहे. मध्य प्रदेशमध्ये अपेक्षेप्रमाणे भारतीय जनता पक्षाला यश मिळालं. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी जरी मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये ठाण मांडून यश मिळवलेलं असलं तरी देखील त्यात शिवराज सिंग चव्हाण यांचा मोठा वाटा आहे. त्यात शिवराज सिंग चव्हाण यांना निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून बाजूला करण्यात आलं. मुख्यमंत्री पदासाठी त्यांच्याच नावाची चर्चा सुरू असताना अचानकपणे नवीन नावाची घोषणा पुढे आली. असं नाव की जे नाव मध्य प्रदेशमधल्या सामान्य जनतेला ठाऊकही नव्हतं. शिवराज सिंग चव्हाण यांच्यासाठी हा धक्काच होता. मात्र यानंतर शिवराज सिंग चव्हाण यांचं नाव आता लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारांच्या यादीत घेतलं जात आहे. शिवराज सिंग चव्हाण यांच्यासारख्या मुख्यमंत्रीपद सर्वात जास्त भोगलेल्या राजकारण्याला केंद्रात योग्य स्थान मिळू शकतं. असं जरी असलं तरी शिवराज सिंग चव्हाण यांना मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्री पदाची खुर्ची हवी होती. अगदी त्याप्रमाणे राजस्थानमधील नवीन चेहरा मुख्यमंत्री पदावर दिला. त्याचीच प्रचिती म्हणून की काय, भारतीय जनता पक्षात महाराष्ट्रात एक नवीनच बातमी समोर आली आहे. ती म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विद्यमान खासदारांचं तिकीट कापलं जाण्याची बातमी. पक्षांतर्गत केलेल्या सर्वेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या काही खासदारांचा स्ट्राईक रेट हा कमी आला आणि त्यामुळे त्यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. त्यात धुळ्याचे खासदार सुभाष भामरे यांचं नाव आहे. सुभाष भामरे हे दोन वेळा भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आले असून पहिल्या स्टाफमध्ये त्यांना संरक्षण राज्यमंत्रीपद देखील देण्यात आलं होतं. त्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला धुळे जिल्ह्यात चांगलं बस्तान बसवण्यात आलं. आता त्या सुभाष भामरे यांचं तिकीट कापून त्या ठिकाणी प्रताप दिगावकर यांच्या नावाची चर्चा जोरदार सुरू आहे. जळगावचे खासदार उमेश पाटील यांचं देखील तिकीट कापण्याची शक्यता आहे. रावेरमध्ये एकनाथराव खडसे यांची सून रक्षा खडसे या खासदार असून एकनाथराव खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या गटात प्रवेश केलाय. त्यामुळे ती निवडणूक निपक्षपातीपणे होणार नाही म्हणून रक्षा खडसे यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. तसंच परळी विधानसभा मतदारसंघात प्रीतम मुंडे आणि पंकजा मुंडे दोन्हीही एकाच महायुतीत असल्यामुळे आता विधानसभेत गोची होईल म्हणून बीडच्या खासदार प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून त्या जागी पंकजा मुंडे यांची वर्णी लागू शकते.
सोलापूरचे सिद्धेश्वर स्वामी यांचं देखील तिकीट कापले जाण्याची शक्यता आहे. त्यातच सांगलीचे संजय काका पाटील तसेच लातूरचे सुधाकर शृंगारे यांचं देखील तिकीट कापलं जाऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. तसेच नांदेडचे प्रताप चिखलीकर यांचं देखील तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. अशोक चव्हाण यांच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवेशानंतर नांदेड आणि हिंगोली याची सूत्र अशोक चव्हाण यांच्या हातात आहेत. त्यामुळे अशोक चव्हाण यांच्या माध्यमातूनच प्रताप चिखलीकर यांचं तिकीट कापलं जात आहे अशी शंका उपस्थित होतीये. मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्याच मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाला आपलं बस्तान बसवायचंय. मुंबई महापालिकेची कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्षाला जिंकायचीच आहे. त्यासाठी सुरुवातीला लोकसभा मतदारसंघात बांधणी करणं योग्य असेल म्हणून उत्तर मध्य मुंबई तसेच उत्तर मुंबई यातून अनुक्रमे महाजन, गोपाळ शेट्टी या दोघांचं तिकीट कापले जाण्याची शक्यता आहे. अहमदनगरचे सुजय विखे यांचं देखील तिकीट कापण्याची शक्यता कुठेही नसताना अचानक त्यांचं नाव समोर आलंय. सुजय विखे पाटील यांनी मतदारसंघात जरी विविध कामांना हात घातलेला असला, सामाजिक संस्थांच्या माध्यमातून त्यांचं काम उत्तम स्तरावर सुरू आहे, तरी सुद्धा त्यांचा खुद्द बालेकिल्ला हा आरक्षित असल्यामुळे अहमदनगर दक्षिण मधून ते लोकसभा निवडणूक लढवतात व ते विद्यमान खासदार देखील आहेत. मात्र या जागेवर सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्याकडून निलेश लंके यांच्या उमेदवारीची शक्यता आहे. त्यामुळे सुजय विखे यांना निवडणूक जड जाणार असून त्यांना अंतर्गत भाजपातील अनेक नेत्यांचा विरोध आहे. अहमदनगर जिल्ह्यातील मातब्बर सर्वपक्षीय नेते कोल्हे, गडाख, कर्डिले, जगताप, शिंदे, पवार या सर्वांचा सुजय विखे यांच्या उमेदवारीला कुठे ना कुठे विरोधच आहे. यामुळे सुजय विखे यांच्या सुद्धा उमेदवारीला धक्का पोहोचवून त्या ठिकाणी दुसरा उमेदवार दिला जाण्याची शक्यता बोलली जाते. भारतीय जनता पक्षांतर्गत सर्वेच्या माध्यमातून हे निर्णय घेतले जाऊ शकतात किंवा ज्या खासदारांचे दोन टर्म किंवा तीन टर्म झाले आहेत त्यांना घरी बसण्याची तयारी भारतीय जनता पक्षाने ठेवली असून त्याची पहिली बातमी सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचली आहे. डिॲक्टिव्हेट असणाऱ्या या खासदारांच्या ऐवजी महाराष्ट्रातल्या मातब्बर नेत्यांची नावं जर दिल्लीत पाठवली गेली तर कदाचित त्यातून लोकसभेला जास्त उमेदवार निवडून येऊ शकतात. यात पंकजा मुंडे, आशिष शेलार, रवींद्र चव्हाण, सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, देवेंद्र फडणवीस यासारख्या मातब्बर नेत्यांची नावं आहेत. यातील काही नेत्यांना लोकसभेची तिकीटं दिली जाऊ शकतात. ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला अपयशाची भीती वाटत आहे त्या ठिकाणी अशा वेगळ्या उमेदवारांना तिकीट दिल्यास ती जागा काबीज करता येणं सहज शक्य आहे. या ना त्या तऱ्हेनं गणित जमवण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून तयारी सुरू असून त्यासाठी आता काहींना लोकसभेचं तिकीट देण्याची, काहींना लोकसभेचं तिकीट कापून घेण्याची, काहींना विधानसभेत न उतरवता लोकसभेत उतरवण्याची भारतीय जनता पक्षाची तयारी सुरू आहे. यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या विद्यमान खासदारांची तिकीटं कापली जाऊ शकतात ही तिसरी यादी आल्यानंतर स्पष्ट होईल. मात्र यामुळे नेत्यांची नाराजी भारतीय जनता पक्ष ओढवून घेईल.
मात्र अंतर्गत केलेल्या या स्फोटक निर्णयामुळे कदाचित एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावर नियम लादताना भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या खासदारांचं उदाहरण देता येऊ शकतं. या लिस्टमध्ये नाव असलेल्या काही खासदारांनी अनेक महिन्यांपासून लोकसभेच्या तयारीला सुरुवात केलेली असून अचानक पक्षाने आता तिकीट कापल्यामुळे त्यांनी खर्च केलेला पैसा वाया जाण्याची शक्यता आहे. त्या उद्विग्नतेतून कोणताही निर्णय समोर येऊ शकतो. मात्र भारतीय जनता पक्षाला कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना हँडल करण्याची एक वेगळीच शिस्त आहे आणि बऱ्यापैकी खासदारांना आपलं तिकीट कापलं जाण्याची शक्यता देखील आहे. याचा अंदाज असल्यामुळे येणाऱ्या काळात नेमका काय निर्णय घेतला जातो आणि त्याचे पडसाद काय उमटतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. अशाच नवनवीन राजकीय अपडेटसाठी आमच्या InfoWari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.